नमस्कार, तर मी तुम्हाला आज फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा पेंडिंग आहे, तर अशा महिलांनी बघायचं आहे की आपली चूक कुठे झालेली आहे मी फॉर्म भरत असताना. आणि ज्या महिलांनी नवीन फॉर्म भरायचा आहे, नवीन फॉर्मला अर्ज करायचा आहे, त्यांनीसुद्धा व्हिडिओ पूर्णपणे बघा. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण समजेल की फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, जेणेकरून तुमचाही फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तर सर्वप्रथम ह्या लिंकवर यायचं आहे, ladki bahin yojana या लिंकवर यायचं आहे. लिंकवर आल्यानंतर तुम्हाला इथे पहिले क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे. तुमचा अकाउंट बनवून घ्यायचं आहे. अकाउंट बनवताना तुम्हाला इथे आधारवरती जो नाव असेल तो नाव टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, विलेज सिलेक्ट करायचं आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट करायचं आहे आणि ऑथोराईज पर्सन सिलेक्ट करायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करून हा जो कॅप्चा आहे तो फिलअप करायचा आहे. चला तर मी माहिती पूर्णपणे भरून घेतो आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून आपण अकाउंट क्रिएट केलेलं आहे. आता आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये तो नंबर आणि जो आपण पासवर्ड टाकलेला आहे तो टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यावरती असा इंटरफेस समोर येईल. त्याच्यानंतर हे जे तीन डॉट आहे तिथे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून परत दुसरा फॉर्म ओपन करायचा आहे. आपला फॉर्म जो आहे तो ओपन झालेला आहे. आता इथे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. सर्वात पहिले तुमचं नाव, त्याच्यानंतर हजबंड किंवा फादरचं नाव, नंतर पुन्हा वडिलांचं नाव, इथे मायडन नेम म्हणजे तुमचं लग्नापूर्वीचं जे नाव असेल ते, मॅरिटल स्टेटस, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुम्ही महाराष्ट्रामधून आहात का, यस किंवा नो. महाराष्ट्रामधून असेल तर यस, नसेल तर नो. ओके, तर आपण ही माहिती भरून घेऊया. आपण महाराष्ट्रामधून येस करायचं आहे. येस केल्यानंतर खाली पुन्हा दुसरा फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये तुमचा full address, pin code, district, taluka, village, municipal corporation, constituency, पुन्हा मोबाईल नंबर, आणि त्याच्यानंतर मग are you a beneficiary of any other financial schemes implemented by state central government, म्हणजे तुम्ही कोणती ह्याच्या आधी कोणती योजना तुम्ही घेतलेली आहे का, तर इथे नो करायचं आहे. सगळ्यांनी इथे नो करायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे बँकेचं नाव आणि अकाउंट नंबर. अकाउंट नंबर आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. एक नंबर जरी चुकला तरी तुमचे पैसे जे आहे ते येणार नाही आहेत. म्हणून अकाउंट नंबर टाकल्यानंतर तुम्ही 10 वेळा चेक करा की अकाउंट नंबर बरोबर टाकला आहे की नाही ते. त्याच्यानंतर IFSC code आणि दुसरी गोष्ट म्हणजे अकाउंट नंबर तोच टाका ज्याला आधार सीडिंग ॲक्टिवेट असेल, तोच अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर मग तिथे आधार सीडिंग आहे की नाही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, तर आहे करायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड फ्रंटचा फोटो फ्रंट आणि नंतर मग आधार कार्ड बॅकचा फोटो, दोन फोटो अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर मग इथे करायचं आहे domicile certificate, birth certificate, school leaving certificate, ration card 15 years ago, ration card 15 वर्षापूर्वीचा असायला पाहिजे, वोटर ID 15 years ago, ह्याच्यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर do you have an orange or yellow ration card, तुमच्याकडं पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड आहे का, तर यस करायचं आहे. त्याच्यानंतर मग यस केल्यानंतर इथे ऑरेंज रेशन कार्डचा फोटो फ्रंट आणि बॅक, फ्रंट आणि बॅक दोन्ही फोटो अपलोड करायचे आहेत. फ्रंटला रेशन कार्डची माहिती असेल, बॅकला तुमची नावं सगळ्यांची असतील, रेशन कार्डवरती जेवढ्यांची नावं आहे ती नावं असतील. त्याच्यानंतर मग सर्व हमीपत्र अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर मग बँक पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर मग तुमचा जो फोटो असेल, एक पासपोर्ट साईजचा फोटो घ्यायचा, त्याचा फोटो काढायचा आहे, गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर मग तो फोटो अपलोड करायचा आहे किंवा इथे कॅमेऱ्याचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टसुद्धा फोटो काढून तो अपलोड करू शकता. एवढे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित भरायचे आहेत, एकसुद्धा डॉक्युमेंट राहायला नाही पाहिजे. तर आपण ही सगळी माहिती भरूया. माहिती भरताना मी दाखवणार नाही आहे, सेक्युरिटी रिझनसाठी मी डायरेक्ट फॉर्म भरणार आहे. सगळी माहिती भरून झालेली आहे आणि सगळे डॉक्युमेंटसुद्धा व्यवस्थित भरलेले आहेत. डॉक्युमेंट भरल्यानंतर एक महत्त्वाचं काम करायचं की व्ह्यू फाईल, म्हणजे Aadhaar card front, Aadhaar card back वगैरे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्ह्यू फाईल्स करून एकदा पुन्हा चेक करायचे का आपण व्यवस्थित डॉक्युमेंट भरलेले आहेत का, अपलोड केलेले आहेत का. कधी कधी काय होतं, रेशन कार्ड फ्रंट बॅक ह्याच्या दरम्यान ना आपलं म्हणजे चुकीचं भरलं जातो, फ्रंटच्या इथं बॅक किंवा बॅकच्या इथं फ्रंट, हमीपत्र, बँक पासबुक, फोटो हे सगळे व्यवस्थित चेक करून पुन्हा चेक केल्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर इथे स्वीकारामध्ये क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इथे आणखीन एक ऑप्शन मिळेल एडिटचा. ओके, एडिटचा. मग एडिट कधी करायचं आहे? ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की हे सगळे माहितीमध्ये थोडंसं काही चुकलं आहे, त्या एडिटमध्ये करून ती माहिती तुम्ही पुन्हा करेक्ट करू शकता. इथे पुन्हा एकदा व्ह्यू फाईल म्हणून आहे, इथे पुन्हा एकदा चेक करा सगळं व्यवस्थित भरलेलं आहे का. त्याच्यानंतर इथे कॅप्चा भरायचा आहे. ते झाल्यानंतर आता शेवटचा टप्पा इथे सबमिट करायचा आहे. हे बघा, इथे ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुल आहे. ओके, तर हा ॲप्लिकेशन आहे तो सबमिट झालेला आहे. ओके, अशा पद्धतीने जो आहे तो फॉर्म भरायचा आहे. असा फॉर्म भरल्यानंतर तो काही तासातच, काही एक दिवस पण लागत नाही, काही तासातच तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह होतो. अप्रूव्ह आल्यानंतर जेव्हा आता ते ठरवतील पैसे द्यायचे आहेत, आता तिसरा टप्पा जो आहे पण 10 तारखेनंतर सुरू होणार आहे, त्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळून जातील. अजूनही काही जर प्रॉब्लेम येत असतील तर मला कमेंट करून सांगा, मी तुमची सगळ्या प्रकारे मदत करेन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.